प्रेम केवळ भावना नसून ती आत्म्याला जोडणारी एक शक्ती आहे. साधारण प्रेम आणि निरपेक्ष प्रेम यात मोठा फरक आहे. साधारण प्रेमात अपेक्षा असतात, प्रतिसादाची, मानसन्मानाची किंवा सुरक्षिततेची. पण निरपेक्ष प्रेम हे अपेक्षारहित असतं. हे प्रेम केवळ देण्यावर विश्वास ठेवतं. यामध्ये स्वार्थाचा अंश नसतो. आध्यात्मिक दृष्टीने निरपेक्ष प्रेम म्हणजे आत्म्याची खरी भाषा. जिथे अपेक्षा नसते तिथे भीती आणि ताण नसतो. अशा प्रेमात माणूस स्वतःला आणि दुसऱ्याला स्वीकारतो. त्यामुळे नात्यांमध्ये स्थैर्य येतं, मन शांत होतं. हेच निरपेक्ष प्रेम माणसाला स्वतःच्या किंवा इतरांच्या आत्म्याशी जोडून टाकतं. निरपेक्ष प्रेमाची ताकद एवढी खोल आहे की ते राग, द्वेष, मत्सर यांना हळूहळू नाहीसं करतं. जेव्हा एखादी व्यक्ती सगळ्यांवर निरपेक्ष प्रेम करायला शिकते तेव्हा तिचं मन करुणामय होतं. ही करुणा म्हणजेच खऱ्या आध्यात्मिक प्रगतीची पहिली पायरी. अध्यात्म शिकवतं की निरपेक्ष प्रेम हे केवळ माणसापुरतं मर्यादित नाही, ते निसर्गाशी, प्राण्यांशी, समाजाशी, विश्वाशीही असू शकतं. अशा प्रेमातून मिळणारी शांती आणि समाधान कोणत्याही भौतिक गोष्टींनी मिळत नाही. कारण जेव्हा आपण निस्वार्थ भावनेनं प्रेम करतो तेव्हा आपलं अंतर्मन पवित्र आणि प्रसन्न होतं. या प्रेमाची खरी ताकद अशी की ते दुःख हलकं करतं, मनात आशेचा दिवा पेटवतं, आत्म्याला नवं बळ देतं. नातेसंबंध अधिक घट्ट होतात, मनातील भीती दूर होते, जीवन अधिक अर्थपूर्ण वाटू लागतं. शेवटी निरपेक्ष प्रेम म्हणजे आध्यात्मिकतेचा सार आहे. जेव्हा माणूस आपल्या प्रत्येक कृतीत प्रेमाला प्राधान्य देतो तेव्हा त्याचं आयुष्य केवळ त्याच्यासाठीच नव्हे, इतरांसाठी सुद्धा प्रेरणादायी ठरतं. निरपेक्ष प्रेमाच्या आधारावर जगणं म्हणजे विश्वाशी एकरूप होणं हेच खरं.